परत तऱ्हेनं प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती इथे झालेली आहे. इतका उशीर असतो का पाहुणा? मग उशीर आलं, मग पण आलात बरं वाटलं. <laughs>
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, हा आहे पार्ट टू. कालच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी विचारलं आवी आला नाही का, मिस्टर थोरात आले नाहीत का, माझे सासरचे कोणी आले नाहीत का? आवी आलेत, मिस्टर थोरात आलेत, बाकी सगळे नातेवाईक आलेत, मग तेवढं फक्त माझ्या सासरचं टेंभुर्णीकडचं कोणी आले नाही. आणि आमच्याकडे ना अशी पद्धत आहे, ज्याचं फंक्शन आहे ना, समजा आता माझ्या घरचा प्रोग्राम आहे तर आम्ही अटेंड करायचं, मी संजय शिवाय. प्रत्येकाच्या घरी ज्या माहेरी ज्याचा प्रोग्राम असेल त्यांनी अटेंड करायचा, सगळ्यांनीच जायचं असं काही कंपल्शन नाही आहे. आणि ही गोष्ट मला आवडते पण, कारण उगीच कशाला सगळ्यांना त्रास, ज्याचं ज्याचं जे आहे त्यांनी त्यांनी जायचं. आणि जर खूपच मोठा इव्हेंट असेल तर मग सगळे येतात जातात, अदरवाईज आमच्या दोघांवरच तुम्ही भागवून घ्या असं आमच्या घरून आम्हाला सांगितलं जातं. त्याचप्रमाणे आज पण कोणी आलं नाही आहे आणि मग आता आम्ही दोघांनीच हा प्रोग्राम अटेंड केला. साहेब पण खूप उशिरा आले, मला इकडे यायला उशीर झाला. तर चला, मस्त उद्घाटन झाले, पूजाला अश्विनी भैया बसले होते. त्यानंतर फोटो काढण्यासाठी इथे ह्या जोड्या एक एक बसतायत. माझ्या मामी ते पण सगळे मागे आलेले आहेत, आम्ही पण सगळे इथेच आहोत. मजा येते. शॉप ना तुम्हाला एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये याचं पूर्ण शॉप टूर देते.
इकडे बघ ना.
चालू पुढं यांना ताई, आमचं कसं आलं बघा मी.
अजून एकदा घ्या. हा हा समोर, हा समोर बघा इकडं.
जीजाजी जीजाजी लय का हो रुसला?
अच्छा.
सगळ्यात उशिरा आल्यात येऊन येऊन, का हो असं?
अगं उशीरच झाला काय.
हे याच्यामुळे उशीर झाला ना, ह्याच्यामुळे.
मी लवकर आलो होतो, यांची
आणि हे मला म्हणतात की तुझ्यामुळे लेट.
खूप छान प्रकारे उद्घाटन झालं आणि असंच देवाचा आशीर्वाद माझ्या दोन्ही फॅमिलीवरती राहावो आणि दिन दोगुनी रात चौगुनी भरभराट हो, हीच माझी अपेक्षा आहे आणि देवाचरणी हीच प्रार्थना आहे. तर चला आता ना सगळ्या जे गेस्ट आले होते सगळ्यांना आम्ही वाटं लावतोय, म्हणजे सगळ्यांशी बोललो आणि जे कोणी सगळ्यांना बोललो चला घरी जेवायला, पण सगळेच काही आले नाही आहेत, कारण इथं पण नाश्ता ठेवला होता, त्याच्यामुळे जे कोणी आले त्यांना सगळ्यांना मग आम्ही घरी नेलं आणि त्यानंतर त्यांना आता जेवून नंतर वाटं लावूया. आणि आता इथे सगळ्या आमची मस्ती सुरू झाली, कारण जे कोणी आमच्या ओळखीचे होते ते सगळे येऊन जात आहेत किंवा मग कोणी बाजूला बसलेत. आता जे लोकलचे पप्पाचे ते स्नेही फ्रेंड्स लोक आहेत ते सगळे येत आहेत, तर ते भाऊ पप्पा ते सगळे त्यांना अटेंड करतायत.
काय ते दुकानाचे ओनर, दुकानाचे मालक शिवाय यांचं, तर शिवाय तुमचं सहर्ष स्वागत आणि तुमचं सत्कार करत आहे, तर तुमच्यासाठी क्लॅप क्लॅप करा.
आणि
वाजवा ना बाकीचे पण.
तुम्ही पण असं करायचं.
जा म्हणले बरं का तुला.
पंचक्रोशीतले सगळे महाराज लोक त्यांना पण सगळ्यांना बोलवलं होतं. आज खूप मोठा दिवस असल्यामुळे सगळ्यांना खूप सारे फंक्शन होते. ज्यांना जसा वेळ भेटतोय तसं ते येत आहेत आणि त्यानंतर मग त्यांच्याकडनं पण पूजा करून घेतली. त्यानंतर त्यांचाही मान सन्मान केला आणि अशा प्रकारे सगळ्यांचा आदरातिथ्य पण केलं आणि अशा प्रकारे सगळा कार्यक्रम पार पडतोय. अजून थोडासा वेळ आहे आम्हाला घरी जायला, थोड्या वेळातच आता आम्ही घरी पण जाऊ.
त्यांनी त्याचा स्वीकार करा.
मूलाग्राय मध्याय मूलमध्याग्रमूर्ते तेनाग्रमूलमध्याय नमा पोळावे सांभवे. आज साडेतीन मुहूर्ताची येते गुढीपाडव्याची पूर्ण मुहूर्त आहे आणि अशा या मुहूर्तावर आपले शिरूर शहरामध्ये अशोक पाटील आणि गौरव पाटील यांनी असं एक उत्तम व्यवसाय केला आहे. महाराज म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी उत्तमाची गती तो एक पाल उत्तम भोगिल जीवखानी. हा व्यवसाय एकदम सुंदर आहे. लोकांचे घरं मोडत नाहीत तर घरं तुम्ही उभे करता, एक आनंदाची गोष्ट. आणि कोणतंही कार्य करायचं म्हटलं त्यांना संत महंतांचा आशीर्वाद लागतो, म्हणून त्यांनी आपल्या पूर्ण परिसर संत महंतांचे नाव आहे. सद्गुरू नगरनारायण महाराज, सद्गुरू भगवान बाबा, सद्गुरू पांडव महाराज, सिद्धेश्वर भगवान, श्रीराम महाराज, बाबासाहेब महाराज, हे सगळे महंत संत महंतांचे छोटे मोठे म्हणजे एक त्याच्या नाव घेतलं असं काही नाही, सर्वांचे संत महंतांचे नाव घेतलं. कारण यांचे असणारे पिताश्री रामराव पाटील सवासी मूर्ती लहान कीर्तिमान सर्वांवर धरून चालायचे आणि तेच त्यांच्याकडे गुण आहेत. शुद्ध बीजा पोटी फुले रसाळ गोमटी असं वातावरण.
आणि स्प्राउट
करदार.
प्रमुख उपस्थिती घरी ठेवली, प्रमुख उपस्थिती साजरा करायला उद्घाटनाला केलं.
अरे फोटो नाही काढायचे, शूटिंग घेतली मी.
बरं फोटो घ्या आता.
बाबा.
खूप सारे फोटो काढले, गडबड गोंधळ करून घरी आलो आणि घरी येऊन जे कोणी गेस्ट आले होते घरी त्या सगळ्यांना जेवू घातलं. आणि नंतर आता सगळ्यांना एकदा एकदा बाय बाय करणार. मामी ते लगेच जाणार आहेत आणि बाकी मग आम्ही सगळे आहेत.
माझ्या लग्नाला आलते ना भैयाच्या, भैयाच्या आलते कोणतरी,
भैयाच्या नव्हतं का आलं ते? भैयाच्या कोणीच नव्हतं आलं.
भैयाच्या लग्नाच्या वेळेस आल आलते ना कोणतरी.
दोन तीन दिवसच आधी नाही, दोन तीन हळदीच्या दिवशी तिथं आपण वाडीला आलतो. हो.
आता आता मग आता राहू
शुभू
ए, शंभू की शंभू चल.
चालतंय. शुभ होईन काय मला सोडून
मोबाईल घेतला म्हणजे तुला वाटत असेल कधी जातोय.
काय घ्यायचाच आहे होय. हा हा. मामीला त्यांना वाटू लावलं. त्यानंतर मिस्टर थोरात पण आज गेले. शक्यतो सगळे पाहुणे आमच्या आजच गेले, राहिले फक्त आम्हीच इथे. तर काल ना खूप थकलो होतो, कारण आम्ही चार वाजल्यापासून उठून सगळी तयारी केली होती. त्यानंतर प्रोग्रामच्या तिथेही खूप वेळ गेला. आदल्या दिवशी आम्ही खूप लेट झालं आम्हाला झोपायला वगैरे. तर त्यानंतर व्हिडिओ काय कंटिन्यू केला नाही. म्हटलं चला आज दुसऱ्या दिवशीच आपण व्हिडिओचा एंड करावा. आणि प्रोग्राम खूप सुंदर झाला. तुम्ही सगळ्यांनी खूप जास्ती आणि छान छान कमेंट्स केल्या त्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी अभिनंदन केलं त्याबद्दल मनापासून आभार.
आता छान वाटलं. चालले आता आमचे आविराजा.
तर चला हा व्हिडिओ इथेच एंड कर.
बाय बाय आवड्या,
बाय बाय मामा.
काळजी घे आवड्या, काळजी घे, भेटाली आहे.
बाय.
आणि ते बर्थडे लक्षात ठेव. आणि ते गिफ्ट तू देणार आहे का मी देणार आहे मला सांग पटकन. तू देणार आहे? माझ्यासाठी एखाद दुसरं बघून ठेव
आणि मला गाडी आण.
तुझ्या बर्थडेला, आत्ता नाही. चालेल, चल बाय, काळजी घे.
बाय. आणि सगळं पकडूनच असतं.
का रे? चला सोनू, दादांची गाडी इकडे होती, दादांची गाडी घेऊन चाललो आम्ही. तर चला. आय कुठे गेला आवी मामा? आरू आरू घरी गेला. त्याला का जाऊ दिलं तू बच्चा? झापवाडी गेला का? गेला झापवालीला? अ? का गेला झापवालीला? बर असे नखरे करायचे तुला. खाली उतरून दे. हा, चप्पल कोणाची घातली तू? हा, शूची चप्पल घाल, शूचे बूट घाल, शूचे सगळं घाल. होय, चला आता घरात. आणि आमच्या दारात मस्त असा सिमेंटचा रस्ता झालाय, पण ह्यानं <laughs> कोण आहे, मामा आहे का? रस्ता झालाय पण एक ड्रॉबॅक झालाय, रस्ता गेल्यावरती घर गेलंय खाली. आणि आता फार इथून आज जायचं यायचं अवघड झालंय. आता ते फक्त चाललंय खालचं आहे ते ह्या लेवलला पूर्ण उचलून घ्यायचं. आता ते कधी होतंय त्याच्यावर, पण हे आता असा प्रॉब्लेम झाला. हळू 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 पडताल. कार्यक्रमाचे जार ते अजून इथेच आहेत. आणि अरे तर चला, सकाळचे साडेसात वाजलेत. सगळे पाहुणे रावळे गेले, संजय तर कालच गेले, त्यांना आज काम होतं. तर तर चला, आज आहे मम्मीची पुण्यतिथी आणि आता त्याच्याच तयारीत लागायचं आहे. अश्विनी तर स्वयंपाकाला लागल्यात, मी पण माझं आवरून येते आणि चलो.